कुठे आहे ती?
गेला कुठं म्हणला.
नुसतं चहा आणून दिला, काहीच म्हणले नाही, बोलले नाही.
बोलन बोलन.
म्हणजे कृष्णाच्या गळ्यात कोणचं शोभून दिसेना असं तर घेतो बदाम आणि जातो कृष्णाला आणि पूजाला सरप्राईज देतो. गिफ्ट द्या की.
समजा पण आली समजा काय समजा खरं पप्पा कुठे?
पप्पा नाही माहिती मला.
कृष्णासाठी गिफ्ट.
खंड्या दाजी कुठे?
बाथरूम मध्ये उचल.
ओके, थांबा एक मिनिट.
गेले वडून घेत.
अरे केक कापायचा अजून.
तर फायनली बघा आता आम्ही निघालो बारामतीला. यायचं नव्हतं पण बावड्याने सांगितलं जरा समजवून हे करून दाजींला, आणि मग आम्ही बारामतीला आलोय. तर जाता जाता कृष्णासाठी बर्थडे गिफ्ट काहीतरी आपल्याला घ्यायचंच होतं. आणि ही मामाचं आणि भाच्याचं ना महिनाभर झाला अगोदर चाललं होतं यांचं आणि कृष्णाचं. तर मग ही आता आमची म्हणजे तुम्ही चाललं ही चार पाच दिवस झालं, काय याचा विषय नाही का, हे काय उद्या मिटून जाईल. पण कृष्णाचा वाढदिवस पुढच्या वर्षीच येणार आहे. त्याच्यामुळे मग दाजी म्हणले जी कृष्णा मला म्हणत होता आणि मी त्याला म्हणत होतो की तुझ्या बर्थडेला मी बदाम तुला गिफ्ट करतो म्हणून. तर बदाम घ्यायला आम्ही आले बघा आपल्या दादांकडे नेहमीच्या दुकानात. तर दादा ना सगळं दुकान वगैरे बंद करून चाललेलं, तेवढ्यात आम्ही एंट्री केली. बरं झालं, नाही तर परत उघडलं दादांनी दुकान, म्हणले चाललो होतो घरी, आता पाच मिनिटं लेट झाला असताना तुम्ही गेला असता.
परत उघडलं मग. गेला असतो हो.
तरी पण आम्ही फोन करून सांगणार होतो, आम्ही विचार केला जर तुम्ही नसलात ना तर घरी घेऊन या म्हणून, तुम्ही बर्थडेला येणारच आहेत ना.
थांब. हा, पांडू सरांचा आलता की मला फोन आला होता, बड्डेला या.
हा आलता ना.
हा,
हा मग बघा आता कृष्णासाठी बदाम काढले, तिथं तीन काढलेत बघा. तर ही दादांनी सांगितली याची किंमत सांगितली किती कसं आहे ते सांगितलं. मग कृष्णाला शोभून दिसना असं लय पण लहान नको म्हणलं, लय पण मोठा नको, आपल्या मापात आहे ना ही घ्यावं. तर ही बदाम आम्ही फायनल केलेला आहे. पण विषय काय माहितीये का, ती गळ्यात असतं ना ती काय म्हणते ती गाठायचं म्हणजे ती त्याच्यात बांधते ती,
ती काय आत्ता नाही, ती नाही आत्ता आता.
ती दादांकडं नाही. तर मग आता ही बदाम आहे ना आपण असंच पॅक करून घेऊन जाणार आहे आणि बघू बारामतीत जर भेटलं तर मग गाठून घेऊ आणि संध्याकाळी मग त्याच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी.
हॅलो, बोला की.
तर दाजींचं दोन शब्द ऐका तुम्ही, काय वाटतं दाजींना.
हो का हो?
म्हणजे दाजी मी तर म्हणलं राहू द्या असू द्या आता खर्च आपल्याला लग्नाचाही, पण दाजी म्हणले नाही
उद्या बी सगळंच मिटवायचं का?
मला सांगितलेलं पप्पाने की म्हणलं आपण घेऊ गपचूप, म्हणजे मम्मीला सांगू नको, डायरेक्ट जाऊ म्हणले दुकानावर
घ्यायचंय म्हणले. होय,
बरं
बदाम घ्यायला.
आणि मला कुठं सोडायचं होतं तुम्ही दोघे
बरं चालेल, या उद्या मग.
म्हणजे
घेऊन
या की उद्या.
डायरेक्ट तुला दुकानावर आणायचं होतं.
डायरेक्ट दुकानावर आणायचं होतं का?
चालेल.
हम्म.
तर चला बघा मी काहीच उरकलं नाही, बावड्याने ना हाय असं आम्हाला उचलून आणलं या, चल म्हणला चल ना, मी म्हणलं जाऊ दे नाही का, असं बोलल्यावरती मन पण नाराज होतं ना त्याच्यामुळं.
बरं बरं चालेल, ठेवू का? या की सकाळी दहा वाजता, नऊ वाजता
तर चला असू द्या, आलोय कसं का ना.
या. सकाळी लवकर या, मी येतो लवकर.
दादांना फोन आलाय, दादांच्या पण घरी ना कलंगण खायला कोणतरी नवरदेव आले तर त्याच्यामुळे दादांना पण गडबड आहे घरी जायची.
पोरांपाशी पैसे ठेवून जावा,
तरी पण आम्ही दुकान उघडायला लावलेले.
म्हणजे सकाळी मला वापरायला गावते ना सकाळ सकाळ, मग माझ्याकडे बी पैसे कमी नाही का.
चला
हा,
चला
करा पॅकिंग, चला.
या सकाळी मग नऊ वाजता जाताना या की.
सगळं पॅकिंग करून ठेवलं होतं दादांनी, आम्ही आल्यावरती काढलंय.
तर बोला दा, पप्पा बोलते.
बोला
काय बोलू?
होय बरं, या सकाळी.
बोला की.
ठेवू का?
कृष्णाला काहीतरी बर्थडे म्हणलं, काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे ना. ते सायकल म्हणलं होता, सायकल नाही तर बदाम, मग त्या
सायकल नाही तर बदाम. त्या दोघांचं चाललं होतं दादा.
सायकल घ्यायचं का?
कृष्णा आ कुणी कधी?
सायकल घेतली की, सायकल घेतली की पांडे सरांनी घेतली की. बघ घरी गेल्यावर कळलं आता तुम्हाला.
होय, आम्हाला खबरच नाही कशाची, कोण सांगतंय आम्हाला.
<laughs> सायकल घेतली ती चालवायला बी चालू झाला, मगाशीच घेतली.
हा. होय, बरं झालं माहिती झालं, नाही तर.
होय, बरं झालं मग सायकलीचा विषय नाही घेतला तर बघू.
मगाशी तेच म्हटलं, म्हणलं असं त्याला कृष्णाला सायकल घेतली, मी त्याला फोनवर बोलायला विश करायला म्हणलं द्या बरं त्याच्याकडं.
हा हा
म्हणलं अहो ती सायकल घेतली, ते बाहेरच खेळायला लागलं.
होय.
सायकल घेतली मगाशी वाटतं त्यांनी जाऊन.
असं सकाळपासून मी तर बोलली सुद्धा नाही कृष्णाला. काय सांगायचंय आता तुम्हाला.
म्हणजे तुमच्या आणि त्यांच्या ह्याच्यात तुम्हाला काय कळा नाही बी.
होय म्हणून काय असू दे आता.
राडा लग्नाचं हे ते बाकीचं चाललंय ना, पत्रिकाचं ह्याचं ह्या त्या गोष्टी चालल्या तर गडबड.
तर कोणचं बरं पडतंय दादा, म्हणजे कृष्णाच्या गळ्यात कोणचं शोभून दिसन असं तुम्हाला वाटतंय?
हा पण चांगला
हेच हेच मला पण हेच वाटतंय.
ना हेच चांगलं वाटतंय ना?
वाटते हा. हम्म, कसं आहे, लहानच येतो त्यामुळे लय मोठ्याचा पण उपयोग नाही.
तर फायनल. हा, त्याच्यामुळं त्याच्या गळ्यात बदाम
दिसाय भारी वाटतंय, ऍक्टिव्ह दिसतंय.
महत्वाचं म्हणजे त्याचं त्याचं
होतं ना.
हा परत एकदा यात्रा कसं
त्या यात्रेत कुठतरी काहीतरी
हा, यात्रा चोरीला गेलता तेव्हापासून
चोरीला गेला ना ते.
आम्ही गेलतो, मी नापास होतो, मी नापास होतो.
त्याला बदामच नाही. म्हणला बदाम आणल्याशिवाय मी केकच कापणार नाही.
हम्म, चांगला आहे.
होय.
हा, त्याच्यामुळे मग आता ही फायनल केलाय. तर बघा याचं किती होते काय होते व्यवस्थित सांगा.
घरच्या माणसांना काय सांग.
हा, त्याच्यावर म्हणलं तर बघू आता कृष्णाला सरप्राईज देऊ. कुणाला सांगितलं नाही आम्ही बदाम करतोय. बावड्यान प्रियंका होती ना आमच्या बरोबर, त्यांची गाडी पुढे होती, आम्ही पाठीमागं होतो. तर ती पुढे गेली, त्यांना सांगितलं पण नाही की थांबायचंय बदाम करायचंय काय म्हणून. ती गेली पुढं आणि मी स्वीटी आणि दाजी आम्हीच थांबलोत. बघा बॅग आहे इकडं. तर आता घेतो बदाम आणि जातो कृष्णाला आणि पूजाला सरप्राईज देतो.
आता पॅकिंग केलेलं आहे बघा बदाम, आणि असं द्यायचं हाय असं.
हाय असू द्या, आता येईलच नाही कारण दिवस मावळून गेलेला आहे आणि आता गाठाईवाली पण
आणि उशीर केला यायला.
हा ना.
गेली असते ना आपापल्या घरी, त्याच्यामुळे बघू काळ्या दोऱ्यात बांधू नाहीतर मग पावती पण घ्या.
पावती
ओके.
सोनाका ज्वेलर्स.
शेटफळगडेमध्ये बघा.
स्वस्त आणि मस्त जरा थोडंसं व्यवस्थित देते नाही का?
<laughs> मग आपलाच माणूस.
दाजी आपलं घरचं नाही होय.
स्वस्त आणि मस्त नाही आहे, स्वस्त आणि मस्त नाही, फक्त आपलं घरचं असल्यामुळे त्याच्यामुळं मापात असतंय.
<laughs>
मग आता कोणाच नावाने पावती करू?
पावती वगैरे करून झाली बघा. आता बदाम घेतलेला आहे आणि आता आम्ही निघतो कृष्णाकड बारामतीला. तर चला, thank you दादा दुकान उघडल्याबद्दल.
okay झाले पाहू.
नाही आता म्हटलं चला आता काय लय आता पाच मिनिटांनी काय व्हायचं.
चला.
तो एक पाच मिनिट थोडा लेट झाला असता ना.
<laughs>
हा, नसता भेटला मग.
आई आणि आप्पा थांबून गेले की इथं.
घरनं ताईंचा फोन येतोय ना, घरनं ताईंचा फोन येतोय, या
हा.
आई ना आप्पा थांबून गेलेत, पण म्हणले नाहीत मला की फक्त म्हणले ते मागणे येतात एवढंच म्हणले की फक्त मागणे यायला लागले, तेवढेच बोलले, दुसरं काहीच बोलले नाही.
लवकर पाहुणा आले तर तेवढा फोन येतच आहे. आ माहितीच नाहीत ना, कुणाला सांगितलं, सोनाला पण माहिती नाही, कुणालाच माहिती नाही.
हॅलो
चला असू द्या, चला.
हॅलो.
फायनली आलोय बघा आम्ही बारामतीतल्या घरी इथं. आणि कृष्णा इथं खेळतोय. आले आले आला आत्या करून आला, त्याला हॅपी बर्थडे ही बोलली. तर इकडं आहे बावड्या, इकडं बघा इकडं आ- दाजी बसलेत, ओमडाय इकडं आपा बसलेत, इकडं बघा आई बसली या.
दाजी जर जरवेने आले की आज जातात, आज दारातच बसले ते.
हा बाहेरच बसलेत. आता पूजाने चहा आणून दिला, चहा पितेत, पण नुसतं चहा आणून दिला, काहीच म्हणले नाही, बोलले नाही.
बोलन बोलन का लगेच आलं की गळ्यात पडाव हे ते.
पण गळ्यात पडायचं नसतंय, पण बोलत ना माणूस ताय धरा चहा इतका उशीर का केला यायला?
चहा दिला ना आणून, चहा दिला ना आणून.
बघा या अंधार पडलाय आम्हाला यायला. येताना चला व्हाला करत निघू का नको असं करत आम्हाला उशीर झाला निघायला. तर इथं आलोय आता. तर
आणि कृष्णाला बर्थडे विश केलं ना?
केलं, आले आले पिलू आलं गळ्यात पडायला.
हा, केलं ना.
मग आत्या करून सगळीच आली लेकरं. मग
ठीक आहे, आल्या ती समजे आई वडील हे. बरं मी प्रियंका
काय करतो तो?
अं, च- खाल्ल्या घरी जातो, उरकतो. ते पांडुरंग स्क्रिप्ट सांगितली लिहायला, ती लिहायची आणि अं, हे करतो.
त्याला सांगितलं आल्यावर बोलला का तू?
मी आता आले आले ती अं, म्हणला कुठं स- तू आलाय म्हणलं म्हणलं ताई आणि दाजी पण आल्यात मागणं. म्हणलं आलो मी पण आहे आप पण गेला कुठं म्हणला, मग केक आणतो आता, केक आणा गेलाय.
कुठे आहे ती? होय, मग बर्थडे करायचं काही नव्हतंच काय?
हा आणि म्हणलं थोडं कुठलं ती कुठलं करतंय. ती बसला होता तिथं हॉलमध्ये, त्याला म्हणलं उठ जा म्हणलं, पोराचा बड्डे असं नाराज होऊ नको, केक पिक आण नाही तर मी आणतो म्हणलं. नाही म्हणलं आणतो.
हा
गेलाय ती मगाशी तिकडं कोणतरी अजून आलतं.
हा
मग ते संध्या ही आल्या त्या पोरे शूटिंगला. मग ते मला स्क्रिप्ट, मी खाल्ल्या घरी जातो, स्क्रिप्ट लिहितो, तोपर्यंत साडेनऊला येतो.
हा का? हा
तोवर तासाभरात येतो, तोवर प्रियंका पण उरकन पोरांचं हे ते साडी हे बदलन, तोपर्यंत येतो टायमिंग.
हा आपण घरनं हाय असंच निघालोय, कपडे नाही बदलले काय नाही सकाळी.
असू दे, जाऊ दे आता. दाखव इकडे कृष्णा हे.
हा इकडं कृष्णा योगा इकडे खेळतोय. कृष्णा ए पिल्या, कुणाचं आहे?
माझा आहे बर्थडे, माझा आहे, माझा माझा आहे बर्थडे,
तुझा आहे वय. वहिनी काय म्हणते या?
माझा आहे बर्थडे, माझा आहे बर्थडे.
माझा माझा आहे, माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
बघितलं का कसं चाललंय कृष्णाचं टाकल्याचं. तुला सायकल आणली वय नवीन? कुणी आणली?
पप्पांनी
पप्पानी वय. आणि तुला काहीतरी पाहिजे होतं की अजून?
गाड्या आणले, गाड्या आणले.
आ घड्याळ कुठं आहे मला सांग ना.
सरक ना,
टाकल्या सायकल खेळायच्या नादात आहे बघा. बावड्या चाललाय आता तिकडच्या घरी. तिचा ताप गेला ना सगळा आता. आल्या आल्याच बघितलं नव्हता, हसती चांगली. तर बावड्या चाललाय, इकडं आई बसली बघा चहा पीत. मग आई
काय नाही आली बसली.
लय अंधार दिसायला लागला घरात. हे बघा सगळं असंच आहे, डेकोरेशन नाही केलं काय नाही काय नाही. लय फुगले ते, काय करावं आता ह्यांना. बघितलं सगळं मोकळं मोकळं पडलंय. काय
सातवं चालू आहे.
सातवं चालू झालं का?
सातवं चालू झालं.
सातवं झालं चालू. सहाला बंद करायचं.
कॅन्डल कुठे? कॅन्डल कुठे? काय माहिती.
इकडे बघा.
पूजा,
टोक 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 चाकूचं भांडण.
फुगं हे ते मी आणलं होतं, ते कुठं ठेवलंय तो?
आईचा ब्लॉग चालू इकडं.
आता देवा.
तर कसा करताय?
अगं ते एक्सपेरिमेंट साठी नव्हतं का आणलं ते? हा, बॉल फुगा.
मामा गिफ्ट दे, गिफ्ट.
समधी पण आली. समजा काय तुम्ही बघितलं गेल्याच आठवड्यात प्रियंका पण आली. आणि शिट्या समजा कडे पप्पा कुठे आहे?
आओ पप्पा नाही माहिती मला. होतं की आता काय माहिती.
कुठे या समजा आहे की दाजी कुठे आहे रे? ए खंड्या, दाजी कुठे आहेत?
तुझ्यासाठी गिफ्ट.
बाथरूम मध्ये उचकायला
तो का कसं बोलतोय काय?
काय काय हा?
जा की बोलव की जरा, जा की.
वाव, कृष्णाला काय आणलंय? तर अरे थांबा.
काय गड्या तू आपलं काय
ते करायचं ह्याच्यात ह्याच्यात म्हणलं होता ते.
वाव पिवडे बदाम.
हा?
ए, ते दे इकडं.
राजे.
आम्हाला दाखवा सफरचंद.
मामा गेलो. अयो ऐ परी
तुला बसायचं बदाम आणलाय.
सफरचंद आहे ते.
पडली ती बी.
तर असं यात आता घेतलंय बघा टाकून मस्त असं.
उभा राहा की, उभा राहा की, उभा राहा.
हा चल घाल गळ्यात.
हा. घातले का?
अरे वा वा वा, नीट सांभाळायचं.
बदाम घातला.
ओके थांबा
ऐक शांती, आता
गेल्या वेळेस कॅमेऱ्यात ओढून
एक मिनिट.
आता
घेतलं तुझं बदाम.
मामा ढिल्ल बांध जरा.
अजून का?
आपा हे काय सांगते आहे?
हा, बस बस.
आ?
ती आधीच काप म्हणते, आधीच काप म्हणते ती.
त्याच्यात बांधू आपण.
ओ my God.
आता काय
आता काय करत आहे कृष्णा?
Wow Krishna.
आपो केक केक बरोबर.
मामा
केक झाली हा, दिली पण.
हो गायचं ब्लॉग कुठे चाललंय?
भरा भरा ओवाळा.
चला आता इकडे कॅन्डल्स असं लावून घेतलेले आहेत मस्तपैकी.
ओ प्रियंका ताई, चला.
मामा ओळखता काय तुम्ही?
हा आणले ना काय
नाही
काय बाय बे.
होय,
कुणी आणले? कुठल्या काका? कुठल्या आणली का?
त्या काकांनी ह्या काकांनी आणलंय. तो तिकडे दोन दोन
सुसंगम
बटन दाबा.
तालुका पुरंदर, जिल्हा नाशिक.
मम्मा तू काय करतेस?
जबरदस्त असतं पांडुरंग रेणुका
काय नाही, ठेवते ते.
Okay.
हे बघा, हे पण आले ते. हे एकदम welcome.
Happy birthday to you. अरे केक कापायचा अजून. काप काप.
जाई
तो कसं फुगतं ते बघ की.
त्या- त्याच्या हाताने कापा. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to हो हो हो. अरे अरे.
अरे रे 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 रे.
झालं, संपलं. ओके, झाला बर्थडे सेलिब्रेट.
अरे मग थांब, मी चालतो.
मी ओळख की हा.
अय, धर. अय, अर्जुना फोटो काढायचे.
अहो सर, बंद करावं लागेल, दोन मोबाईल माझे.
बरं बरं राहू दे.
ओके.
गावात
हे हे.
ह्याच्यातच थांब थांब, त्यातलं काढ.
त्यातच पडलं. आबाचा ब्लॉक काढणार.
अरे सगळी काढतात आबा, हे दाबा, हे दाबा, फोटो फोटो निघतो फोटो.
हा हा काढा. हा निघला निघला.
हा चाका चालतात. ए, इकडे बघा. हा. ए, थांबा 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 थांबा. ए, आहे. ए,
निघ.
ए, कोणाचा हात चांगला शंभू काढ रे.
ए कृष्णा, हम त्या मामीला.
ही असलं काढ हो की तोंडात जाईल.
काढलं म्या, काढलं.
काढला का?
हे काय काढून टाकलं.
हा.
हात भरला ना.
हा निघलं.
हे आता आलाय, मगाशी नव्हता इथं.
ती दोन मिनिटात सांगितले आता एक्स्ट्रा तुमच्यासाठी.
झालं, निघलं.